नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात बऊर इक्विपमेंट इंडिया प्रायव्हेट लिमिटेडच्या संपर्क संस्थेला केलेल्या मदतीची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. ऑफर, ऑफर, ऑफर! आता लोणावळ्यातील नामांकित आर्या मॉलमध्ये फेस्टिवल धमाका ऑफर. 1 ऑगस्ट ते 31 ऑक्टोबर पर्यंत या 3 महिन्यात आर्या मॉलमध्ये गृहोपयोगी वस्तू व कपडे खरेदी करा. एकूण 3 महिन्यांमध्ये 20 हजारांच्या खरेदीवर मिळवा हमखास बक्षीस, रूम हीटर व लकी ड्रॉ कुपन. तसेच एकूण 3 महिन्याच्या खरेदीवर, 30 हजारांच्या एकूण खरेदीवर मिळवा हमखास बक्षीस, कराओके सिस्टीम व लकी ड्रॉ कुपन. एकूण 3 महिन्यांमध्ये 40 हजारांच्या खरेदीवर मिळवा मिक्सर व लकी ड्रॉ कुपन. तर एकूण 3 महिन्यामध्ये हजारोंच्या म्हणजे 50 हजाराच्या खरेदीवर मिळवा बक्षीस, इलेक्ट्रिक गॅस शेगडी व lucky draw coupon. Lucky draw coupon विजेत्यांना मिळणार 32 इंची LED TV. 1 August ते 31 ऑक्टोबर या 3 महिन्यात केव्हाही खरेदी करा आणि मिळवा हजारोंची बक्षिसे व लकी ड्रॉ कुपन. सोडत 15 नोव्हेंबर 2025 रोजी. नियम व अटी लागू. त्वरा करा, त्वरा करा, आर्या मॉलमध्ये खरेदी करा आणि मिळवा हजारांची बक्षिसे. आर्या मॉल, कुसगाव रोड, लोणावळा. मळवली भाजे येथील संपर्क संस्थेच्या विविध प्रकल्पांसाठी बऊर इक्विपमेंट इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने मदतीचा मोठा हात दिला आहे. संपर्क भाजे मळवली येथील संपर्क संस्थेच्या विविध प्रकल्पांना बऊर इक्विपमेंट इंडिया कंपनीच्या वतीने CSR फंडातून भरीव सहकार्य व मदत करण्यात आली आहे. या संस्थेच्या लिली इंग्लिश मीडियम स्कूलच्या कनिष्ठ महाविद्यालय शास्त्र शाखेकरता प्रयोगशाळा साहित्य, व्यावसायिक प्रशिक्षण केंद्रासाठी यंत्रसामुग्री तसंच संपर्कच्या भाजे बालग्राम येथील मुलींच्या वसतिगृह शारदा सदन व आशियाना सदनचे नूतनीकरणासाठी मदत केली आहे. यावेळी कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक अनिमेश नंदी, संपर्क संस्थेचे संस्थापक अमित कुमार बॅनर्जी, विश्वस्त रत्ना बॅनर्जी, कंपनीच्या वरिष्ठ प्रकल्प सल्लागार नवनीता चॅटर्जी, रेंटल व प्रोडक्शन व्यवस्थापक राजेंद्र सिंग राठोड, मनुष्यबळ विभाग प्रमुख सुहासिनी दास, वरिष्ठ व्यवस्थापक सेवा निर्मल दिनकर, वरिष्ठ व्यवस्थापक रेंटल जसपाल सिंग, विक्री व्यवस्थापक योगेश तिडके, लेखाधिकारी अनिरुद्ध वाघमारे, मनुष्यबळ व्यवस्थापक अमोल साखरे, उपव्यवस्थापक विपुल गाडी आदी जण उपस्थित होते. अनिमेश नंदी बोलताना म्हणाले की विद्यार्थी वर्गाने एकाग्रतेने अभ्यास करावा तसेच नवनवीन तंत्रज्ञाने शिकावे, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. संपर्क संस्थेला केलेली मदत व सहकार्य ही केवळ सुरुवात असून भविष्यात मोठे प्रकल्प सुरू करण्यासाठी आम्ही सहकार्य करणार असल्याचे ते म्हणाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संस्थेचे जनसंपर्क अधिकारी प्रदीप वाडेकर यांनी केले. या कार्यक्रमासाठी संपर्कचे सतीश माळी, चेतन देशमुख, योगेंद्र कुलकर्णी, विंध्या बापट, शुभंकर शाह, सुभाष बोंगार्डे, समाधान माहोर यांनी विशेष परिश्रम घेतले. उपस्थितांचे आभार नवनीता चॅटर्जी यांनी मानले.
Good afternoon, everyone.
हम लोग बावर से आए हैं, बावर इक्विपमेंट इंडिया से. As for our relationship with Sampark, मेरा पर्सनल रिलेशनशिप इनसे 2 साल से ऊपर से है. I have seen how Mister Banerjee जो पैशन और उनके फैमिली और जो एसोसिएट्स है, किस तरह से इस प्रोजेक्ट को आगे लेके जा रहे हैं. मैं बहुत ही प्रोबेबली मेरा जिस साल जन्म हुआ, उस साल सर मिस्टर बैनर्जी का फर्स्ट लेखन छपा था और उसके बाद after inspiration from Mother Teresa and everything, आज वो यहाँ पे है, इतने बड़े इंस्टीट्यूट चला रहे हैं महाराष्ट्र में. उनका जो मिशन है कि हर बच्चे के पास एजुकेशन होना चाहिए, न्यूट्रिशन होना चाहिए एंड लीगल सपोर्ट होना चाहिए. बावर फ्रॉम बावर हम भी ये बिलीव करते हैं कि बच्चे हमारी सोसाइटी की स्ट्रेंथ है, तो हम भी इसीलिए जुड़ना चाहे और हमने जुड़ा अभी इस साल, ताकि हम बच्चों को सहाय कर सके. जो भी हायर एजुकेशन बच्चे हैं, छोटे बच्चे हैं, हर स्तर पे. और हम इस रिलेशनशिप को आगे भी बढ़ते देखना चाहते हैं और हमारे पास प्लान्स है जो हम संपर्क के साथ एसोसिएट होकर इसके और भी आगे लेके जाएंगे. Thank you.
Maval तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसेच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.